त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांची जयंती विविध स्तुत्य उपक्रमाद्वारे साजरी. सोलापुरातील सिद्धार्थनगर कुमठे या गावात राजरत्न युथ फाउंडेशन, वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर, बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्य, आर के प्रतिष्ठान, भीमरत्न तरुण मंडळ तसेच क्रांती युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादाप्रमाणे याही वर्षी संपूर्ण आयुष्य कष्टात काढून स्वतःच्या आणि देशाच्या धन्याला देशकार्यासाठी मदत करणाऱ्या बाबासाहेबांची प्रेरणा अर्थात माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त कुमठे या गावात विविध स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, सी ए विजय मिसाळ, वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर अध्यक्ष प्रशांत गोणेकर, शिवजयंती मध्यवर्ती मंडळ संस्थापक अध्यक्ष सागर चव्हाण, बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचे प्रवीण करंडे, फ्रेंड्स ग्रुपचे राहुल कोरे, पत्रकार विश्वनाथ बिराजदार, पत्रकार इम्रान शेख, अमोल कांबळे, वंचित बहुजन आघाडी शहर महिला सचिव आशालता आव्हाड, पुष्पा गायकवाड, वंचित बहुजन युवा आघाडी तालुका अध्यक्ष दक्षिण सोलापूर अमर डोरके, मार्ग फाउंडेशनच्या समन्वयक श्रद्धा गायकवाड, संतोष राठोड, संभाजी मसलखांब, विवेकानंद वाघमारे, गणेश कांबळे, विनोद कांबळे आदी उपस्थित होते. प्रारंभी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तसेच सामूहिक बुद्धवंदनाही घेण्यात आली. यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांचा राजरत्न युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रोहित लालसरे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने मान्यवरांचा फेटा बांधून व विविध प्रकारच्या फुलाफळांची रोपे देऊन सत्कार करण्यात आला. तदनंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पंच्याहत्तर शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच राज्यातील बांधकाम क्षेत्रातील कामगारांना मंजूर झालेल्या बावन्न बांधकाम कामगारांना सुरक्षा संच वाटप करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या स्तुत्य उपक्रमाबद्दल मनोगतरूपी विचार व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता उपस्थित सर्वच भीम बांधवांना मिठाई वाटप करून करण्यात आले. याप्रसंगी कुमठेगाव पंचक्रोशातील महिला व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास बनसोडे यांनी केले, तर आभार रोहित लालसरे यांनी मानले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.